तुळजापूर तालुक्याचा कायापालट करायचा असेल तर विरोधकांनी देखील आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना साथ दिली पाहिजे, असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजय सर गंगणे यांनी केलं आहे.
तुळजापूर तालुका विधानसभा क्षेत्रातील सर्व मतदार बंधू भगिनींचं आणि शहरातील मतदारांचं कोटी कोटी आभार मानतो की राणा जगजितसिंह पाटील साहेबांना मोठ्या मताधिक्यानं, मोठ्या म्हणजे एकदम मोठ्या मताधि मताधिक्यानं निवडून दिल्याबद्दल सर्वांचं कोटी कोटी आभार मी विनम्रपणे मानतो. आणि त्या दिवशी आपणास सांगितल्याप्रमाणे तेवीस तारखेला मी स्वतः गुलाल तर उधळून आई भवानीचं कुंकू घेऊन तिच्या चरणाचं माझ्या मस्तकी लावून मी तुम्हाला आणि विरोधकांना समोर येऊन पत्रकार परिषद घेणार आहे असं सांगितलं होतं. परंतु काल सर्व पत्रकार बंधूंना कव्हरेजसाठी जावं लागलं, त्याबद्दल त्यांनी माझ्या पशी दिलगिरी व्यक्त केली आणि मी सर्व मतदारांपाशी आणि शहरवासियांपाशी दिलगिरी व्यक्त करतो. त्यामुळे आज सकाळी आलो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य, आज मतदान होऊन गेलं, निकाल लागला आणि मतरूपी मतरूपी विकासरूपी विजनरूपी जे काय विजनरूपी विजन होतं राणा जगजितसिंह पाटलाचं, त्या शहरवासियांनी आणि तुळजापूर तालुक्यांनी दाखवून दिलं की राणादादाचा विकास किती झालाय, किती केलाय आणि किती राहिला आणि येणाऱ्या आता पाच वर्षात सत्ता तर त्यांचीच आलेली आहे पूर्णपणे, किती करणार आहेत. मी आज जास्त टीका टिप्पणी ह्या आनंदाच्या क्षणी करणार नाही, कारण मला जे बोलायचं होतं ते लोकांपर्यंत पोहोचलं आणि त्यांच्या भावना मतारूपी पेटीत गेलेल्या आहेत आणि त्या उपळून पण आलेल्या आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो आणि विरोधकांना किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगतो की राणादाचे विजय विकास याला बघून तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा. तुम्हाला काही असेल तर आम्हाला सुचवा की इथं बाबा हे करायचंय, तिथं बाबा ते करायचंय. दादानं तर ऐंशी टक्के काम पूर्ण केले, त्यामुळे लोकांनी, जनतेने, विशेष करून तुळजापूरच्या शहरवासियांनी भरभरून दोन उमेदवार तुळजापूर शहरातील असताना सुद्धा मतदान दिलं, त्याबद्दल सुद्धा शहरवासियांचं खूप खूप आभार आहे. आणि सर्व उमेदवाराला, विरोधकांना माझी विनंती आहे की काही जर विकासाचं तुमच्याकडून जर राहिलेलं असेल की दादाने अर्धवट सोडले, दादाने हे नाही केलं, दादा शंभर टक्के तुमची सुद्धा सूचना लक्षात ठेवून ते सुद्धा काम पूर्णत्वाकडे नेल्याशिवाय राहणार नाहीत, हे मला इथं एवढंच म्हणायचंय.
सर्व तुळजापूरवासियांना, तुळजापूर शहरातील मतदार बंधू भगिनींना, सर्व पाळीकर पुजारी, भोपे पुजारी, उपाध्याय पुजारी व शहरवासी वासी यांना मी जो शब्द दिलाय दादांच्या मार्फत की गावकरी गेट करायचंय आपल्याला, ते सुद्धा आपलं गेट लवकरात लवकर होईल आणि दर्शनाचा लाभ आपल्या शहरवासियांना, आपल्या आया बहिणींना, सासरी गेलेल्या लेकींना सुद्धा मिळेल, त्यासाठी पण मी कटिबद्ध आहे. आणि दुसरं, तुळजापूर विकास आराखडा जो दादांनी एक स्वप्नरूपी विजन आहे त्यांचं, ते सुद्धा पूर्ण करणार आहेत. त्याच्या सुद्धा मार्फत एखादी जर व्यत्यय आला, कुणाचा संकोच आक्षेप आला तरी ते सुद्धा विचारात घेऊन राणादादा त्यांचं निराकरण करून, निरसन करून पुढे जाणार आहोत. पण विकास हा शहराचा, व्यापाऱ्यांचा, पुजाऱ्यांचा आणि भक्त येणार आहे त्यांच्या राहण्या खाण्याचा, भक्त कसा टिकला पाहिजे, एक दोन दिवस कसा राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून जे आराखडा आपण मांडलेला आहे त्या परिपूर्णतेकडे आपण या पाच वर्षामध्ये जाणार आहोत. मग ते पा उजनीचं पाणी तुळजापूर शहर व तालुक्याला, जिल्ह्याला येणार असेल, एम I D C असतील, उर्वरित प्रकल्प जे आपले आहेत ते सर्व आपण या पाच वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत, अशी ग्वाही मी दादांच्या वतीने देतो आपल्याला.